नमस्कार, बातमी आणि बरंच काही मध्ये मी vishal patil आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्यामधल्या जवळपास 24,000 जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाहीये आणि त्यामुळे भावी शिक्षकांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झालाय. नोकरी नसल्यानं एकीकडे त्यांचा आत्मविश्वास खालावतोय, तर दुसरीकडे नोकरी नसल्यामुळेच लग्नाचाही प्रश्न यामुळे गंभीर होत चाललाय.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यातल्या जवळपास 24,000 जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येईल असं सरकारनं यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. प्रत्यक्षात भरती प्रक्रियेमध्ये दिरंगाई होतीये, त्यामुळं नोकरीच्या प्रतीक्षेत असणारे उमेदवार हैराण झालेले आहेत. शिक्षक भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध होईल असं आश्वासन शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलं होतं, पण ही जाहिरात प्रसिद्ध होण्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. त्यामुळे भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांच्या भवितव्यावर टांगती तलवार असल्याचं चित्र आहे.
मला एवढे प्रॉब्लेम येत असेल, आज 13 पासून आज 19 पर्यंत जर नोकरी नसेल, ह्या प्रशासनानं 14 महिने झालं नुसतं गाजर दाखवलंय आम्हाला, बाकी काही केलं नाही. 24,000 करतो, 18,000 भरती करतो, 20,000 करतो, अरे काय कुठं काहीच नाही. अजून बिंदू नामावलीचा घोळ मिटलेला नाहीये, मावकाकडून अजून रोस्टर कंप्लीट नाहीये. तुम्ही काय करताय नेमकं?
14 महिन्यात शिक्षक भरती झालेली नाही. एकीकडे गुणवत्ताधारक विद्यार्थी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, तर दुसरीकडे नोकरीच नसल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास खालावतोय. अनेक जण वर्षानुवर्ष शिक्षक होण्याची तयारी करतात. अनेकांनी पदव्युत्तर शिक्षणही घेतल्यानंतर करिअर करण्यासाठी शिक्षकी पेशा निवडला, पण नोकरीच नसताना लग्न तरी कसं करायचं असा प्रश्न आता त्यांना भेडसावतो आहे.
ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की नोकरी नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती, मी लग्न करू शकत नाही त्याच्यामुळे, कारण प्रत्येकाला स्वाभिमान महत्त्वाचा असतो आणि माझा स्वाभिमान मला जपायचा आहे, म्हणून मी नोकरी लागल्याशिवाय तर मी लग्न करणार नाही.
भरती प्रक्रिया लवकर व्हावी यासाठी या शिक्षकांनी सोमवारपासून पुणे शिक्षण कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मागण्या पूर्ण झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा या शिक्षक विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
म्हणजे सर्व रिक्त जागा म्हणजे जवळपास 24,000 जागा पेक्षा 24,000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. ह्या सर्व रिक्त जागा एकाच टप्प्यात आचारसंहितेपूर्वी शासनाने जाहिरात काढावी आणि जोपर्यंत शासन जाहिरात काढत नाही तोपर्यंत कितीही प्रकृती खालावली तरीही आमच्यातील कोणीही बांधव अन्नत्याग उपोषण सोडणार नाही.
आज आम्ही 4 दिवस इथं फुटपाथवरती उपोषणाला बसलेलो आहे. त्याची साधी पोलीस प्रशासन असेल किंवा शासन प्रशासन असेल कोणीही दखल घेत नाही. तर सध्या रात्री चोरांची भीती असते, तृतीयपंथी येऊन त्रास देतात आमच्या मुलांना. साधी कोणीही एक इतकं मुरदाड प्रशासन सिस्टीम आपली झालेली आहे की साधी आम्हाला सांगतही नाहीत नेमकी परिस्थिती कुठपर्यंत आलेली, जागा किती आहेत, प्रक्रिया नेमकी कधी चालू होईल, असं कोणीही आम्हाला काही आजपर्यंत बोललेलं नाही.
राज्यात तब्बल 8 वर्षांपासून शिक्षक भरती रखडली आहे. आता सरकारनं शिक्षक भरतीची घोषणा तर केली आहे, पण त्यानंतर केवळ कागदी घोडे नाचवले जात आहेत. अखेर हताश होऊन या विद्यार्थ्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. अमोल धर्माधिकारी, जय महाराष्ट्र, पुणे.
तर आपण पाहिलं की भावी पिढी घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांवर असते त्या शिक्षकांना मात्र कुठल्याही प्रकारची नोकरी मिळत नाहीये. गेल्या 8 वर्षामध्ये 24,000 पदं जी आहेत ती अजूनही रिक्त आहेत. मग पुढची पिढी घडवणार तरी कोण आणि कशा प्रकारे, हा गंभीर प्रश्न आहे. तर दुसरीकडे शिक्षण घेतलेलं आहे, शिक्षक बनलेलो आहे, मात्र नोकरी नसल्यामुळे दोन वेळाच्या जेवणाची भ्रांत देखील या शिक्षकांना पडलेली आहे. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी थेट जाणार आहोत आपण आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांच्याकडे, ज्यांच्याबरोबर आंदोलक शिक्षक देखील यावेळेला उपस्थित आहेत. अमोल, भावी पिढी घडवण्याचं स्वप्न पाहत पाहत यांनी आपलं शिक्षण घेत शिक्षक ही पेशा स्वतः स्वीकारला. गेल्या 8 वर्षामध्ये नोकरी नसल्यामुळे उपासमारीची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे आणि त्याच संदर्भातलं आंदोलन त्यांना आज छेडावं लागलेलं आहे. सरकार नेमकं करताय तरी काय, फक्त पोकळ आश्वासनं दिल्याचा आरोप याच शिक्षकांनी केलेला आहे. फक्त गाजर दाखवण्यात आलं असं या शिक्षकांचं देखील म्हणणं आहे. काय नेमकी परिस्थिती आहे अवघ्या Maharashtra ला पाहू द्या. बातमी जरी असली तरी त्याला बरेच कंगोरे आहेत, ते आज आपण यातून जाणून घेणार आहोत. अमोल,
नक्कीच विशाल, अतिशय भीषण परिस्थिती आहे, कारण की हे सर्व शिक्षक जे आहेत ते दुष्काळी भागातून पुण्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी शिक्षण देखील घेतलेलं आहे. मात्र आता कुठेतरी त्यांना आर्थिक टंचाई भासू लागलेली आहे, कारण की गेल्या 8 वर्षांपासून यांच्या नोकरी संबंधीचा जो प्रश्न आहे तो राज्य सरकारने सोडवलेला नाहीये. आतापर्यंत फक्त कागदी आश्वासनं दिली गेलेली आहे, मात्र प्रत्यक्षात कार्यवाही ही अजूनही झालेली नाहीये. त्यामुळे सर्व ही जे शिक्षक आहेत त्यांनी शेवटी उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे आणि गेल्या 4 दिवसांपासून शिक्षण आयुक्त कार्यालय आहे तिथं त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. सर्वात दुर्दैवाची बाब म्हणजे राज्य सरकारचा कुठलाही प्रतिनिधी अद्यापही यांच्याशी संपर्क साधलेला नाहीये. त्यामुळे जे आंदोलनकर्ते आहेत, उपोषणकर्ते आहेत, त्यांची प्रकृती देखील खालावत चाललेली आहे. सरकार यांच्याकडे दुर्लक्ष का करते हा देखील एक प्रश्न आहे. जे राज्यभरातली 24,000 पदं रिक्त आहेत ती तातडीनं भरावी अशी त्यांची मागणी आहे. 2 ते 3 महिन्यांमध्ये निवडणुका लागतात, त्यामुळे आचारसंहिता जर लागली तर हा निर्णय पुन्हा एकदा रखडणार आहे. त्यामुळे आक्रमक पवित्रा घेत सध्या त्यांनी उपोषणाचं अस्त्र पुकारलेलं आहे. आपल्यासोबत हे सर्व उपोषणकर्ते आहेत. सुरुवातीला काय सांगाल, का राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे?
आज आमची परीक्षा होऊन 14 महिने झालं तरीही राज्य शासनाने फक्त घोषणा देऊन आम्हाला आमिष दाखवलेला आहे. आज आम्ही म्हणजे अनेक आंदोलनं उपोषणं केली पण आश्वासनापलीकडे हाती काहीच नाही आलं. तर शेवटी आता आम्ही सगळे राज्यातील बांधव पुणे आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या अन्नत्याग उपोषणाचा आता 5वा दिवस येत आहे, तरीही शासन आणि प्रशासनाने याकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे. पण मला शासनाला हेच सांगायचंय की जर तुमच्या डोळ्यासमोर जर 2019च्या निवडणुका असतील तर तुम्ही नक्कीच लक्ष देऊन या शिक्षक भरतीकडे बघितलं पाहिजे, कारण की राज्यात जर 24,000 पदे रिक्त आहेत तर ही सर्व पदे पोर्टलवर आली पाहिजेत आणि जोपर्यंत ही 24,000 रिक्त पदे पोर्टलवर येत नाहीत तोपर्यंत आम्ही कोणीही अन्नत्याग उपोषण थांबवणार नाहीये.
का करते सरकार एक 24,000 जागा रिक्त असताना जागा का भरत नाही? एकीकडे आपण म्हणतो की सर्व मुलं जे आहेत ते शिकले पाहिजेत, मात्र त्यांना शिकवणारे शिक्षकच जर नसतील तर ती मुलं कशी शिकतील? एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
सर, बघायला गेलं तर देशाची पिढी कोण घडवतं? देशाची पिढी हा शिक्षकच घडवतो. सगळं काही शिक्षकावर डिपेंड असतं. मुलं घडवणं हे शिक्षकांच्या हातात आहे. हे आपल्या राज्य शासनाला समजायला पाहिजे. राज्य शासनाने फक्त आणि फक्त आतापर्यंत जे आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी फक्त आता 5 ते 6 वेळेस घोषणा केल्या आहेत. 5 ते 6 वेळेस घोषणा कधी म्हणतात 24,000 भरू, येत्या 6 महिन्यात भरू, येत्या 2 महिन्यात भरू. यांनी आत्ता मागच्या एक 20 दिवसापूर्वी त्यांनी एक न्यूजमध्ये सांगितलंय की येत्या 5 मार्च पूर्वी आम्ही शिक्षक भरती ही पूर्ण करणार आचारसंहिता अगोदर. माझा विनोद तावडे साहेबांना एकच सांगणं आहे की तुम्ही जो दिलेला शब्द आहे, आता जी शेवटची घोषणा केली तुम्ही 5 मार्चची 2019 या दिवशी तुम्ही शिक्षक भरती करावी आणि आमचा बेरोजगारांचा प्रश्न सोडवावा. कारण आम्ही सगळे कष्ट शेतकरी यांची मुलं आहेत सर. D.Ed B.Ed ही जी धारक असतात ही सगळी कष्टाळू शेतकरी मध्यम वर्ग यांचीच मुलं आहेत. आणि या माध्यम वर्गांच्या आता बघायला गेलं तर शेताचं पीक होत नाही, दिवसेंदिवस इतकी बेकारी वाढते सर, खूप आर्थिक शोषण होत आहे. या सगळ्या गोष्टींकडे शासनाने विचार करायला पाहिजे आणि आमच्या जो शिक्षक भरतीचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर त्यांनी निकाली काढायला हवा.
विशाल, एकीकडे आर्थिक दुष्काळ आहे, यानंतर आता याच शिक्षकांना देखील आर्थिक टंचाई भासू लागलेली आहे. जे काही खर्च असतो रोजचा तो त्यांना करता येत नाही, याचं कारण देखील नोकरी जवळ नाहीये. अशातच काय सांगाल, आता आपलं वय जे आहे ते लग्नाचं वय, जर लग्नामध्ये जर मुलगी हवी असेल तर हातात काहीतरी नोकरी हवी, मात्र तेच नाहीये, ही तर कुठेतरी खंत वाटते का तुम्हाला?
याचं उत्तर देण्याआधी मी तुम्ही एक प्रश्न विचारलेला होता की शिक्षक भरती का करत नाही शासन, तर या ठिकाणी मी काही गोष्टी सांगू इच्छितो. जसे की 2013 नंतर काही बेकायदेशीर भरती या Maharashtra मध्ये झालेली होती आणि ती भरती कशी लिगली करता येईल, तर ही लिगली करण्याच्या आणि ह्या जागा ज्या आहेत त्या जागा कमी करण्याचा प्रयत्न हे राज्य शासन करते. दुसरी गोष्टमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या बॅकडेट अप्रुव्हल जे आहेत ते बॅकडेट अप्रुव्हल या ठिकाणी चालू आहेत. आणखीन काही प्रकार जे आहेत ज्यामध्ये महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करत होते त्या लोकांना आता परमनंट करण्याचं काम चालू आहे. शालार्थ प्रणालीमध्ये त्यांचं नाव दाखवण्यात येत आहे आणि त्या जागा रिक्त नाही आहेत असं दाखवण्यात येत आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे जे भरती शिक्षक आहेत ते शिक्षक हे रुजू आहेत असं दाखवण्याचं काम यांचं चालू आहे. म्हणजे हे जे इथून जे होणारा फ्रॉड आहे तो फ्रॉड यांना लपवायचा आहे आणि अजून फ्रॉड करायचा आहे, म्हणून यांना ती काही जी काही भरती आहे ती भरती लांबवण्याचा हा एक उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश असा आहे की भरती जी आहे ती भरती शेवटच्या टप्प्यामध्ये नेऊन ठेवायची आणि लोकसभेचं भीती दाखवायची की तुम्ही आम्हाला परत निवडून द्या, उरलेली जी भरती आहे ती आम्ही निवडणुकानंतर करू, म्हणजे हे एक कारण दाखवायचं. आणि तुम्ही सेकंड जो प्रश्न विचारला होता की लग्नाचं, लग्नाचा जो विषय आहे तो विषय ही एक सामाजिक गंभीर बाब निर्माण झालेली आहे. Maharashtra मध्ये जर बघायचं झालं तर आज कोणी जर D.Ed B.Ed सांगितलं, मुलगी जर बघायला गेलो आणि D.Ed B.Ed सांगितलं तर आज Maharashtra मध्ये मुलगी द्यायला सुद्धा कोणी तयार नाही आहे. आज Maharashtra ची बिकट परिस्थिती झालेली आहे. आज D.Ed B.Ed धारकांची, आज या सामान्य अभियोग्यता धारकांची लग्नासाठी सुद्धा मुलगी तयार नाही आहे करण्यासाठी. त्यामुळे ही एक सामाजिक बाब या ठिकाणी पुढे आलेली आहे. आज 30-32 वय झालेले आहेत मुलांचे, त्यांना अजून मुलगी मिळत नाही आहे. आणि ही जर परिस्थिती अशीच राहिली आणि हा जर सामाजिक समतोल बिघडला तर नक्कीच Maharashtra मध्ये एक वेगळी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल, एवढं सांगू इच्छितो मी.
तुम्ही काय सांगाल? सगळे ग्रामीण भागातून आलेला आहात, मात्र जी नोकरी हवी ती मिळत नाहीये. तुम्ही देखील एक शिक्षकाचं शिक्षण घेतलेलं आहे, असं असताना देखील हातामध्ये काहीच नाहीये. का राज्य सरकार कमी पडते आणि का दुर्लक्ष करते?
गेली राज्यामध्ये 8 वर्ष झालं भरती नाहीये आणि आमच्या शिक्षक पात्रता परीक्षा 4-4 वेळा आम्ही पास आहोत, तरी पण शासन गांभीर्यानं पाहत नाही या गोष्टीकडे. आम्ही आता सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी आहोत, सगळे ग्रामीण भागातनं, आई वडील शेतकरी आहेत आणि जवळजवळ 8 वर्षापासून भरती नाहीये. तर आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो भरतीची. परीक्षा झाली, 14 महिने झाले परीक्षा होऊन, तरीही शासन गांभीर्यानं घेत नाही दखल. आज जवळजवळ 200 ते 250 विद्यार्थी उपोषणाला बसले तिथं. आज राज्य शासनाचे प्रशासनाचे कोणतेही कर्मचारी किंवा राज्य शासनाने कोणतीही दखल आमची घेतली नाही.
सर्वात दुर्दैवाचं म्हणावं लागेल विशाल, कारण की हे सर्व 250 ते 300 पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षक आहेत, ते या उपोषणास्थळी बसलेले आहेत. मात्र राज्य सरकारचा कुठलाही प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधत नाहीये. लोकसभा येऊ ठेपलेल्या आहेत, त्या तोंडावर यांना काहीतरी आश्वासनं दिली जातील, मात्र ती प्रत्यक्षात उतरतील का नाही हा देखील एक प्रश्न महत्त्वाचा आहे. मात्र अशा प्रकारे जर शिक्षकांनाच उपोषणाचं अस्त्र घेऊन सरकार विरोधी दाद मागावी लागत असेल तर हे अतिशय दुर्दैव आहे. ज्या राज्यामध्ये आपण प्रत्येक मुलगा शिकावा असं म्हणत असतो त्याच राज्यामध्ये शिक्षकच शिकवले जात नाहीये किंवा त्यांना आर्थिक मदत दिली जात नाहीये, त्यांची जी हक्काची नोकरी आहे ती त्यांना दिली जात नाहीये. हे सर्वात दुर्दैव म्हणावं लागेल. विनोद तावडे यांनी मार्च महिन्याचं जे काही आश्वासन दिलेलं आहे ते कितपत अंमलात येईल हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे या सर्व शिक्षकांनी सध्या उपोषणाचं अस्त्र पुकारलेलं आहे आणि यांची जी काही वय आहेत ती आता लग्नाची वय आहेत, असं असताना देखील हातामध्ये नोकरी नाहीये, हे सर्वात दुर्दैव म्हणावं लागेल.
खरोखर आहे अमोल, आपण पाहिलं की राळेगण सिद्धी या ठिकाणी देखील अण्णा हजारे यांनी उपोषण केल्यानंतर सरकारतर्फे 7 दिवसांनंतर का होईना लोकपाल आणि लोकनियुक्ती संदर्भामध्ये जे आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं त्याची दखल घेण्यात आलेली होती. आज 5 दिवस झाले हे शिक्षक शिक्षक भरतीची मागणी करतायत, मात्र सरकार त्यांच्याकडे मात्र का दुर्लक्ष करतंय? येत्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती फक्त प्रत्येकाला आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी अशाच प्रकारे उपोषणास्त्र उघडावं लागेल की काय, असा गंभीर प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना दिसतोय. या संदर्भातली चर्चा अमोल खरं तर सुरू राहणार आहे. आणखी एक महत्त्वाचा सवाल देखील जो आहे तो बातमी आणि बरंच काही मध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत आणि त्यावरची देखील चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.
ब्रेक नंतर बातमी आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वात पहिली बातमी आपण पाहिली होती ती म्हणजे राज्यातील शिक्षक भरती संदर्भातली. राज्यातील शिक्षक भरती थांबल्यामुळे 24,000 पेक्षा जास्त शिक्षकांची पदं अजूनही रिक्त आहे. म्हणजे काय, तर येत्या भावी पिढीला शिकवणार कोण, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दुसरीकडे पोलीस भरती, कारण पोलीस भरती प्रक्रियेमध्ये केलेल्या बदलांविरोधामध्ये देखील आज पुण्यामध्ये हजारो तरुण तरुणींनी मोर्चा काढला. पुण्यातील मुठा नदीच्या पात्रातून सुरू झालेला हा मोर्चा हा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार असून तिथे हे उमेदवार 11 फेब्रुवारीपर्यंत उपोषणाला बसणार आहेत. पोलीस भरतीसाठी आधी 100 गुणांची मैदानी चाचणी घेतली जायची आणि त्यामध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेतली जायची. अशा प्रकारे 200 गुणांमधून सर्वाधिक गुण मिळवणाऱ्यांची पोलीस म्हणून भरती व्हायची. मात्र आता राज्य सरकारनं यामध्ये बदल केलेला असून लेखी परीक्षा मैदानी चाचणीच्या आधी घेण्यात येणार आहे, तर मैदानी चाचणीचे गुण हे 100 वरून 50 करण्यात आलेले आहेत. या दोन बदलांना पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या हजारो तरुण तरुणींनी विरोध केलेला आहे. आंदोलन करणारे हे तरुण तरुणी पुण्यातून मुंबईला धावत जाऊन मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील देणार होते. मात्र महामार्गावरून धावत जाण्यासाठी त्यांना परवानगी नाकारण्यात आली आणि त्यामुळे आता या तरुण तरुणींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना नेमकं काय वाटतंय ते देखील आपण आता ऐकणार आहोत.
वरती जो अन्याय होतोय तो सरकारने तो निर्णय मागे घेऊन जो प्रमाण केलेला आहे 1:5 ते प्रमाण पाठीमागे घेऊन 1:15 करावे. आम्ही सर्व मुले हे खेडेगावातले आहोत. खेडेगावातल्या मुलांचा जास्तीत जास्त हे संबंध हा मातीशी येतो, त्याच्यामुळे तुम्ही जे ग्राउंड 50 मार्कांचं केलंय ते 100 मार्कांचं करावं व प्रमाण जे 1:5 केले ते 1:15 करून खेडेगावातील मुलांना पोलीस भरतीच्या याच्याकडे वळवावं असं मला वाटतं.
माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की जो नवीन GR निघालाय तो तत्काळ रद्द करावा, जुन्या निकषानुसार भरती व्हावी. कारण जो नवीन GR निघालेला आहे 1:5 प्रमाण असेल ते 1:15 प्रमाण करावे आणि ग्राउंडची परीक्षा याच्या आधी घ्यावी, लेखी परीक्षा नंतर न घ्यावी. आमचं हे सगळ्या अखिल Maharashtra चं म्हणणं आहे. कृपया करून जो नवीन GR निघालाय सरकारने तत्काळ तो रद्द करावा आणि जुन्या निकषानुसार ही भरती राबवावी यावी.
हा लढा विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी उभारलेला लढा आहे. जे पोलीस भरतीचं पूर्वी प्रमाण होतं 1:15 होतं. पूर्वी पोलीस भरती ही 100 मैदानी चाचणी 100 गुणांची असायची, लेखी चाचणी 100 गुणांची असायची. पण शासनाने आता 2019 मध्ये अचानक GR जाहीर केलाय आणि त्यामध्ये लेखी चाचणी ही पूर्व घ्यायचं ठरलंय, मैदानी चाचणी नंतर घ्यायचं ठरलंय. लेखी मैदानी चाचणी 50 गुणांची केली, त्याच्यामुळे आमच्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आणि अत्याचार होतोय. त्यामुळे आम्ही संपूर्ण Maharashtra मधील तरुण या ठिकाणी आज कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आंदोलन आणि मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आपण अमोल धर्माधिकारी यांच्याकडे जाणार आहोत. अमोल, निवडणुका आल्या तर त्याची पूर्वतयारी करावी लागते. कुठलीही बातमी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तरी देखील त्याची पूर्वतयारी करावी लागते. अशाच प्रकारे जर राज्यामध्ये, देशामध्ये पोलीस व्हायचं असेल तर त्याची देखील पूर्वतयारी करावी लागते. मग या पूर्वतयारीमध्ये यापूर्वी सुरू असलेला पॅटर्न जो आहे, जी पद्धत आहे भरती प्रक्रियेची, ती अचानकपणे का बदलण्यात आली? बरं, बदलण्यात आली तर या भरती प्रक्रियेतील बदलाला हे सर्व विद्यार्थी सामोरं जाण्यासाठी का नकार देत आहेत? का मुख्यमंत्र्यांना हे आत्ताच करावंसं वाटतंय? कारण ज्या प्रकारे लेखी परीक्षा महत्वाची आहे त्याच प्रकारे पोलिसांचा फिटनेस किंवा त्यांची तंदुरुस्ती ही तितकीच महत्वाची आहे. मग या संदर्भातला बदल अचानकपणे का? आणि त्याचबरोबर 50 गुणांचं जे आता ग्राउंड त्यांच्यासाठी करण्यात आलेलं आहे, हा फेरबदल करताना या विद्यार्थ्यांशी किंवा पोलिसांशी संपर्क साधून हा निर्णय घ्यायला हवा होता असं नाही वाटत?
नक्कीच विशाल, हे सगळं दुर्दैव मानावं लागेल, कारण की जी पोलीस भरती प्रक्रिया असते यामध्ये 2011चा जो GR होता या GR नुसार ही पोलीस भरती प्रक्रिया व्हावी असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. मात्र राज्य सरकारने हा जो GR आहे तो बदललेला आहे. 1:15 असे जे काही निकष आहे तो देण्यात आलेला आहे. यामुळं जे काही बदल यामध्ये करण्यात आलेला आहे याला या विद्यार्थ्यांचा विरोध आहे आणि हाच विरोध दर्शवत आज सर्व हजारो विद्यार्थी आहेत ते राज्यभरातून पुण्यामध्ये दाखल झालेले होते आणि यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठलेलं आहे. इथून पुढे हे विद्यार्थी सर्व मुंबईत जाऊन धडकणार आहेत. आझाद मैदानात त्यांचं एक दिवसाचं आंदोलन देखील होणार आहे. मात्र आज पुण्याहून ते मुंबईच्या दिशेने जात असताना खडकी भागामध्ये पोलिसांनी दडपशाही केलेली आहे. पोलिसांनी या आंदोलकांना, या विद्यार्थ्यांना रोखलेलं आहे. जवळपास 50 ते 60 विद्यार्थी होते, यांना खडकीच्या आसपास थांबून ठेवण्यात आलेलं, पुढे जाण्याचा त्यांचा मार्ग देखील रोखण्यात आलेला होता. त्याप्रमाणे अशा प्रकारे ही दडपशाही जी आहे ती देखील आज या विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाली. खरं तर हे पोलीस व्हायचं स्वप्न बघतात, मात्र आधीच पोलीस यांचं स्वप्न जे आहे ते दडपवण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतात. हजारो विद्यार्थी आज पुण्यामध्ये आलेले होते, विविध मागण्या घेऊन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती देखील मोर्चा काढलेला होता. सुरुवातीला काय सांगाल, का हा GR जो आहे तो का बदलण्यात आला आणि तुमचा विरोध काय?
मी प्रथम माझं नाव सांगतो, शैलेश पंडित वांजोळे. मी कोल्हापूरहून कालच पुण्यामध्ये आलोय. मला असं कळलं की मोर्चा आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की पूर्वी जो प्रमाण होते 1:15 ते पूर्वीप्रमाणेच प्रमाण आताही राहावं. कुठेतरी सरकार आमच्यावरती अन्याय करते असं आम्हाला वाटतंय, कारण स्पर्धा जी आहे ती आता तुम्हाला तर माहिती आहे खूपच स्पर्धा मोठ्याने वाढत आहे आणि त्याचं प्रमाण जे आहे ते 1:5 केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आमच्यावर अन्याय होतोय असं आम्हाला वाटतंय.
शारीरिक क्षमता जी होती ती 50 वर आणली आहे असं कळालं आहे. का विरोध आहे? 100 का हवी?
सर, ॲक्च्युली जो नवीन जी आर सरकारने आत्ता सांगितला आहे तो बदलण्यासाठी आमचा जो अट्टहास आहे त्यासाठी प्रामुख्याने मेन कारण म्हणजे शारीरिक जी चाचणी आहे ती 50 मार्काची केली व लेखी अगोदर घेण्यात आली आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की आम्ही वर्षानुवर्ष शारीरिक चाचणीची प्रॅक्टिस करतो आहे आणि सरकार ऐन वेळेस असं सांगतंय की तुमच्या आधी लेखी होणार आहे, कारण की पोलीस शिपाई हे पद जे जे आहे ते शारीरिकदृष्ट्या सक्षमच असायला हवं. इव्हन ते ग्राउंड फील्डवर वर्क करणार आहे, त्याच्यामुळे शारीरिकदृष्ट्या पोलीस हा सक्षमच हवा आणि त्यासाठी जे 50 मार्काचं फिजिकल आहे ते 100 मार्काचं व्हावं असा आमचा अट्टहास आहे.
का राज्य सरकार असं करू पाहते असं वाटतं? कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळे विद्यार्थी आज जमलेला होता, अचानक हा निर्णय घेण्यात आलेला असं वाटतंय का?
हो, हा निर्णय जर अचानक घेतला गेलाय सरकारने तर याच्यामध्ये <clears throat> ग्रामीण भागातले जे मुलं पोलीस भरती करतायत, आजपर्यंत जवळजवळ 2-3 वर्ष झालं पोरांची प्रॅक्टिस केलेली आहे, त्यांनी फिजिकलला एवढा महत्त्व दिलेलं आहे की आजपर्यंत फिजिकलला ते 100 पैकी 98-96 मार्क घेत होते. परंतु राज्य सरकारने अचानक असा बदल केला आणि 50 मार्काचं फिजिकल केलं, तर सरकारने हे अन्याय केल्यासारखं असं कुठेतरी मुलांना वाटतंय, मनामध्ये निर्माण झालंय ते. तर सरकारना एवढीच विनंती आहे की पूर्वीप्रमाणेच भरती करण्यात यावी आणि एकाच 5 जे रेशो ठेवलेला आहे तो पण बदलण्यात यावा, कारण की हा मोठा अन्याय आहे मुलांवरती. आणि पूर्वीप्रमाणे आमची एकच मागणी आहे की सरकारने फक्त पूर्वीप्रमाणेच भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, बस एवढंच मी सांगू इच्छितो.
आज तुम्ही मुंबईच्या दिशेने निघाला होता, मात्र तुमचं मोर्चा जो आहे तुम्ही जे धावत निघालेला होता त्याला कुठेतरी पोलिसांनी अडवलेलं आहे. हे सगळी दडपशाही असं वाटतंय?
हो, नक्कीच. आमचा प्लॅन ठरला होता की पहिले जिल्हाधिकारी कार्यालय, नदीपात्र ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा न्यायचा आणि तिथून पुणे ते मुंबई असा 11 तारखेपर्यंत प्रवास करायचा. सगळं सगळं ठरलं होतं प्रमाणे, पण आम्ही मोर्चाला सुरुवात केली आणि खडकीपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. एक उत्साह होता की नाही, ह्या GRला आमचा खूप विरोध आहे, हा GR रद्द झाला पाहिजे, यामुळे खूप लोकांचं नुकसान होणार आहे. हो, खूप लोक, एक 7 ते 8 लाख लोक प्रॅक्टिस करतात आणि सगळी ग्रामीण भागातले, तो यांच्यावर अन्याय म्हणजे अन्यायच होतोय. आणि आम्ही तिथे गेलो असताना आम्हाला पोलिसांनी अडवले आणि आम्हाला पोलिसांनी विचारपूस वगैरे बाकीची गोष्ट केली, समजूत घातली. पण आमचं त्यांना असं सांगणं होतं की नाही, आम्हाला मुंबईपर्यंत गेलंच पाहिजे, हे सरकारपर्यंत पोहोचलंच पाहिजे. हे सरकारपर्यंत पोहोचलं नाही तर पुढे 7 ते 8 लाख मुलांचं नुकसान होणार आहे, हे आम्हाला सांगायचं.
विद्यार्थ्यांची जी संख्या आहे या आंदोलनकर्त्यांची 7 ते 8 लाख आहे असं त्यांनी सांगतायत.
नक्कीच.
त्यामुळे पोलिसांनी आज जो त्यांचा मोर्चा अडवलेला आहे याचा निषेध या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता 11 तारखेला हे सर्व विद्यार्थी आंदोलनकर्ते जे आहेत ते आझाद मैदानात जाऊन धडकणार आहेत आणि राज्य सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करतील आणि जो GR काढलेला आहे तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी त्यांची आहे. राज्य सरकार आता याकडे कसं बघतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच. मात्र अमोल, एक महत्त्वाची बाब म्हणजे थोडा वेळ आधीच जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या कार्यकाळातलं त्यांचं शेवटचं निवेदन जे ते आज सादर केलं. त्यामध्ये विरोधकांनी बेरोजगारीचे केलेले जे काय आरोप होते ते मात्र त्यांनी फेटाळून लावलेले आहे. राज्यातली परिस्थिती खरोखरच वेगळी आहे, कारण राज्यामध्ये शिक्षक असू दे किंवा पोलीस भरती असू दे, आजही अनेक जण बेरोजगार आहेत. त्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या जर पूर्ण होणार नसतील तर मात्र त्यांचं भवितव्य कसं असेल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या त्या ठिकाणच्या सर्व आंदोलनकर्त्यांशी चर्चेसाठी. तर आपण एकंदरीतच पाहिलं की भारताची भावी पिढी जी आहे ती झगडती आहे स्वतःशी, आलेल्या परिस्थितीशी, त्यावरती मात करण्यासाठी त्यांना साथ हवी आहे ती सरकारची. खरोखरच या भरती प्रक्रियेला कुठेतरी चालना मिळणार आहे का, भरती प्रक्रियेमध्ये कुठेतरी वेग येणार आहे का, हाच एक महत्त्वाचा आजचा प्रश्न होता. तर बातमी आणि बरंच काही मध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र.